नमस्कार मित्रांनो, आपला मित्र रॉयल शेतकरी आपले मनपूर्वक स्वागत करतो माझ्या चॅनलवरती. आपण जर कापूस पीक हा घेत असाल किंवा याच्या अगोदर घेत असाल किंवा कापूस या पिकाला कंटाळे असाल तर तुमच्यासाठी एक उपयुक्त माहिती सांगणार आहे मी, जी की आपण शेतामध्ये प्रयोग केला होता. बरेच दिवसापासून आपण शेती करतो किंवा बरेच काळापासून आपले आजी आजोबा बाबा ही शेती करत असतात. आपण न्यू जनरेशनचे शिकून जरी बेरोजगार असाल किंवा शिक्षित बेरोजगार जरी असेल तरी एक शेतीमध्ये न्यू इंटरेस्टिंग आपण करू शकतो काहीतरी. याविषयी तुम्हाला मी थोडी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर तर प्लीज नवीन असाल तुम्ही तर व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे शेतीविषयी जे जे काय नवीन अपडेट टाकत आहोत ते आपल्यापर्यंत डायरेक्ट येऊन पोहोचेल. बघा, आपण शेतीकडे वळण्याचा मार्ग म्हणजे लॉकडाऊन. लॉकडाऊनपासून आपलंही शिक्षण खंडित झालं होतं, त्यामुळे मी शेतीमध्ये इंटरेस्ट घेतला आणि मला शेतीविषयी थोडं काय जास्तीत जास्त माहीत असल्यामध्ये चालते, कारण माझे भाऊ आणि वडील हे पहिलेपासून शेती करत आले. त्याविषयीच मला थोडे कंटेंट तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा, खूप महत्त्वपूर्ण कापसाविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. बघा, तुम्ही बघू शकता माझ्या शेतामध्ये ही कापूस हा डेव्हलप हिरवागार आहे. हेच नाही, बराच शेत तुम्ही बघू शकता हिरवागार कापूस आहे. या शेतामध्ये मी आतापर्यंत हा 1.5 एकरचा कापूस आहे माझा. या 1.5 एकरामध्ये आतापर्यंत मी कापूस 14.5 क्विंटलपेक्षा जास्त घेतला आणि हा तुम्ही बघू शकता अजून पांढरा शिपत तिकडे वेचणे चालूच आहे आणि पात्याची धारणा आणि घाटरं बघा, तुम्ही बघू शकता अजून पण घाटराची धारणा अजून आहे. ते यामागचं कारण काय, या शेतामध्ये आपण हा एक प्रयोग केला होता, ते की माझ्या चॅनलवर सांगला होता, royal shetkari 143 या चॅनलवरती तुम्ही एकदा नक्की तिथे जाऊन बघू शकता. आपण जर शेतीला कंटाळा असेल, खर्च लावलो किंवा फवारण्या ही महागाच्या महागाच्या करून कंटाळा असेल तर माझ्या या चॅनलवरती मी कोण्या पद्धतीने कमीत कमी खर्च करण्याचा किंवा कमीत कमी खर्चामध्ये जे काही मी शेती डेव्हलप केली याविषयी तुम्हाला कंटेंट मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. तर या शेतीमध्ये मी एक रुपयासुद्धा खर्च लावला नाही म्हणलं तरी चालते, कारण 3500 ते 4000च्या फवारणी मी या शेतामध्ये केल्या. आणि सर्वात मेन मुद्दा म्हणजे या शेतीमध्ये आपण इंधन हे केलंच नाही, ते कोण्या पद्धतीने, तर माझ्या थंबनेल बघूनच या व्हिडिओवरती आला असेल ना, तर एक तुम्हाला इंटरेस्टिंग कहाणी सांगणार आहे मी राऊंडअपची, जे की माझ्या राऊंडअपमुळे माझ्या शेतामध्ये झाला चमत्कार याविषयी. बघा, आपण शेती 5 एकर असो की 4 एकर असो, खर्च हाडमाप लावतो. 4 बाया 5 बाया आपल्या पातेवर नेहमीच असतात, कारण 2 माणसं ही 5 एकर निंदू शकत नाही. तर त्यासाठी आपण 200 रुपये रोजाने किंवा 250 रोजाने 5 जरी बाया लावल्या तरी महिनाभर सहज निंदन चालते आपलं, तरी 20-25 हजार सहज निघून जातात. तरी आम्ही 6.5 एकर डेव्हलप करतो शेती, माझे वडील, माझे भाऊ आणि मी. तर मी स्वतः 1.5 एकर माझा शेती डेव्हलप करतो. तर या शेतीमध्ये आम्ही 200 रुपयाचा सुद्धा खर्च लावत नाही. ते कोण्या पद्धतीने हे तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत मी. तो व्हिडिओ बघत चला, स्किप नका करू, जेणेकरून तुम्हाला समजणार नाही. बघा, स्टार्टिंगला काय करायचं, ज्यावेळेस लोकं राऊंडअप मारतात त्यावेळेस म्हणतात की राऊंडअपने नुकसान होतं, शेती उतरून जाते. तुम्ही गलती करता, ते म्हणजे कोणती गलती, तुम्ही 120 किंवा 100 मिली आणि त्यामध्ये युरिया किंवा मीठ टाकता, हे सर्वात मेन गलती आहे. बघू शकता तुम्ही, राऊंडअपने जास्तीत जास्त फायदा होतो. माझ्या शेतामध्ये तुम्हाला मी सांगू शकतो, की या फळफांदीतलं अंतर हे 2 किंवा 3 बेटाच्या वरी तुम्हाला दिसणारच नाही. तुम्हाला हेच झाड नाही, मी प्रत्येक झाड दाखवू शकतो. बघा, बघू शकता तुम्ही. असं नाही की मोठेपणा करण्यासाठी मी एकच झाड दाखवतो तुम्हाला. माझा अख्खा प्लॉट तुम्ही जिथे येऊन बघशाल तिथं तुम्हाला फळफांदीतलं अंतर किंवा जे काही झाडाचं डेव्हलप केलेलं हे झाड आहे तुम्ही प्रत्यक्ष पण येऊन बघू शकता. ज्यावेळेस आपण राऊंड अप मारतो त्यावेळेस फक्त 50 मिली टाका, त्यामध्ये युरिया टाकू नका किंवा मीठ टाकू नका आणि जास्तीत जास्त कटोर लावण्याचा प्रयत्न करा. बरेच लोक ही कटोर लावत नाहीत, हवा सुटली की डायरेक्ट त्याच्यात थोडीशी जरी वाफ शेंड्यापर्यंत गेली डायरेक्ट हा शेंडा पिवळा पडला जातो. कदाचित शेंडा जर पिवळा पडला तर याविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. राऊंडअपने नेमके फायदे काय होतात आणि नुकसान काय होतात याविषयी तुम्हाला मी थोडी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ थोडा लांब आणि सर्वात मेन मुद्दा म्हणजे या शेतीमध्ये आपण इंधन हे केलंच नाही, ते कोण्या पद्धतीने, तर माझ्या थंबनेल बघूनच या व्हिडिओवरती आला असेल ना, तर एक तुम्हाला इंटरेस्टिंग कहाणी सांगणार आहे मी राऊंडअपची, जी की माझ्या राऊंडअपमुळे माझ्या शेतामध्ये झाला चमत्कार याविषयी. बघा, आपण शेती 5 एकर असो की 4 एकर असो, खर्च हाडमाप लावतो. 4 बाया 5 बाया आपल्या पातेवर नेहमीच असतात, कारण 2 माणसं ही 5 एकर निंदू शकत नाही. तर त्यासाठी आपण 200 रुपये रोजाने किंवा 250 रोजाने 5 जरी बाया लावल्या तरी महिनाभर सहज जास्त निंदन चालते आपलं, तरी 20-25 हजार सहज निघून जातात. तरी आम्ही 6.5 एकर डेव्हलप करतो शेती, माझे वडील, माझे भाऊ आणि मी. तर मी स्वतः 1.5 एकर माझा शेती डेव्हलप करतो. तर या शेतीमध्ये आम्ही 200 रुपयाचा सुद्धा खर्च लावत नाही. ते कोण्या पद्धतीने हे तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत मी. तो व्हिडिओ बघत चला, स्किप नका करू, जेणेकरून तुम्हाला समजणार नाही. बघा, स्टार्टिंगला काय करायचं, ज्यावेळेस लोक राऊंडअप मारतात त्यावेळेस म्हणतात की राऊंडअपने नुकसान होतो, शेती उतरून जाते. तुम्ही गलती करता, ते म्हणजे कोणती गलती, तुम्ही 120 किंवा 100 मिली आणि त्यामध्ये युरिया किंवा मीठ टाकता, हे सर्वात मेन गलती आहे. बघू शकता तुम्ही, राऊंडअपने जास्तीत जास्त फायदा होतो. माझ्या शेतामध्ये तुम्हाला मी सांगू शकतो की या फळफांदीतलं अंतर हे 2 किंवा 3 बेटाच्या वरी तुम्हाला दिसणारच नाही. तुम्हाला हेच झाड नाही, मी प्रत्येक झाड दाखवू शकतो. बघा, बघू शकता तुम्ही. असं नाही की मोठेपणा करण्यासाठी मी एकच झाड दाखवतो तुम्हाला. माझा अख्खा प्लॉट तुम्ही जिथे येऊन बघशाल तिथं तुम्हाला फळफांदीतलं अंतर किंवा जे काही झाडाचं डेव्हलप केलेलं हे झाड आहे तुम्ही प्रत्यक्ष पण येऊन बघू शकता. ज्यावेळेस आपण राऊंड अप मारतो त्यावेळेस फक्त 50 मिली टाका, त्यामध्ये युरिया टाकू नका किंवा मीठ टाकू नका आणि जास्तीत जास्त कटोर लावण्याचा प्रयत्न करा. बरेच लोक ही कटोर लावत नाहीत, हवा सुटली की डायरेक्ट त्याच्यात थोडीशी जरी वाफ शेंड्यापर्यंत गेली डायरेक्ट हा शेंडा पिवळा पडला जातो. कदाचित शेंडा जर पिवळा पडला तर याविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. राऊंडअपने नेमके फायदे काय होतात आणि नुकसान काय होतात याविषयी तुम्हाला मी थोडी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ थोडा लांब होईल, पण लास्टपर्यंत नक्की बघा. आपल्याला कापूस पिकाविषयी एक इंटरेस्टिंग कहाणी मी सांगणार आहे, जे की आपला निंदणाचा खर्च हा पूर्णपणे बंद होऊन जाईल. आपण जर कदाचित 2000, 3000 किंवा 20,000 जरी लावत असेल तर 200 ते 400 रुपयापर्यंत मी निंदणाचा जुगाड तुम्हाला सांगणार आहे.
पहिल्या सुटला ज्यावेळेस आपलं हे पट्टा पद्धत राहते किंवा 4x3ची जे लावगण राहते त्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, ज्यावेळेस आपला सहा पानावरचा कापूस होतो त्यावेळेस कटोरी लावून 50 मिली टाकून कटोरी लावून थोडे या पद्धतीने मारण्याचा करा. बरेच लोक काय करतात, हे झाड आहे या झाडाला चौकून फिरवतात. स्टार्टिंगला ज्यावेळेस लहान झाड राहतो तो त्यावेळेस पण चौकून फिरवतात आणि तिकून येतावेळेस पण चौकून फिरवतात. हेच नुकसान सर्वात मेन आहे. ज्यावेळेस आपण असं असं मारतो त्यावेळेस तिकडची वाफ इकडे येईल आणि इकडची वाफ तिकडे जाते. कदाचित थोडंसं जर झाडाखाली राहिलं तर 2 बाया लावून अक्का तुम्ही निंदन उपटून घेऊ शकता, म्हणजे जे काय बुडाला राहिले समजा, पण पूर्ण मारण्याचा प्रयत्न करू नका, त्यामुळे नुकसान होते. आणि कदाचित जर समजा पिवळा झाला शेंडा तर त्यावरचा एक उपाय सांगणार आहे मी तुम्हाला. तिसऱ्या दिवशी थोडा थोडा युरिया टाकून घ्यायचा. ज्यावेळेस आपला 20-25 दिवसाचा कापूस असतो किंवा 30 दिवसाचा कापूस असतो त्यावेळेस गळफांदी ओळखल्या जाते, त्यावेळेस थोडं थोडं युरिया टाकून घ्या. जसे की 1.5 एकराला अर्ध पोतं युरिया टाकून घ्या. जे काही माझा 1.5 एकरचा अक्कल प्लॉट आहे त्या 1.5 एकरच्या प्लॉटमध्ये आतापर्यंत मी दीड पोत्याच्या वरी कधी युरिया टाकला नाही. आणि सरासरी तुम्हाला सांगू शकतो मी की जे आपला 1.5 एकरचा प्लॉट आहे त्या 1.5 एकराच्या प्लॉटमध्ये मी आताचं खताचं नियोजन कोण्या पद्धतीने आणि कसं केलं, तर या 1.5 एकरामध्ये मी 2 बॅग 20-0-13 आणि 15 पोती युरिया टाकला. बरेच लोक म्हणतात की युरिया टाकल्याने पातागळ होते किंवा नुकसान होते, असं काहीच होत नाही. तुम्ही प्रत्यक्षपणे माझ्या शेतामध्ये येऊन बघू शकता तुम्ही की बुडापासून पाताची धारणा किती आहे आणि काचल्या किती आहेत. आता तर काचल्या तुम्हाला दिसणारच, पण बऱ्याच लोकांचा कापूस हा 2-3 याचे झाले की उतरून जातात. माझ्या शेतामध्ये प्रत्यक्षपणे तुम्ही येऊन बघू शकता की मी पाणी एकसुद्धा दिले नाही आणि युरियाचा वापर कोण्या पद्धतीने केला आणि लास्टची फवारणी कोणती करायची जेणेकरून लाल येणार. युरियाने बरेच लोक म्हणतात की पातगळ होते, पातगळ होत नाही. ज्यावेळेस आपल्या झाडाला 40 ते 50 किंवा 30-40 घाटू लागते त्यावेळेस सर्वात मेन हे झाडाला खाण्याचं नत्र पाहिजे, ते की युरियामधून भेटल्या जाते. आपण 2-3 येतले की आपला कापूस हा पूर्ण ढगून जातो, तांबडा लाल होतो. बघा हिरवागार कापूस. याचं नेमकं कारण काय तुम्हाला मी सांगणार आहे. ज्यावेळेस आपण शेतीमध्ये पाणी देतो पिंकरनं रानपाणी किंवा भळभळ पाणी देतो सकाळपासून 7 वाजेपर्यंत, साप डसो काही डसो, रात्रीच्या आपल्याला लाईट समजत नाही, अंदाज समजत नाही, उजेड समजत नाही, आपण भडाभड पाणी देतो. पाणी तर देतो पण त्याचा नेमका फायदा काय व्हायला हे तुम्हाला समजणार नाही. माझ्या शेताला आसपास जे काही ओलिते शेती आहेत आखे झळून गेले आहेत, त्याची 1 याचा किंवा 2 याचा झाले असेल आणि मला तर वाटत नाही एकरीची की 10 क्विंटलच्या वरी काढला असेल म्हणून, तरी त्याचे सुद्धा कापसा असे उनगून गेले. बघा हे माझं झाड घाटराने वाकून पडलेलं आहे. या मागचं नेमकं कारण काय, आतापर्यंत माझा कापूस हिरवा कोरसा आहे आणि कोण्या पद्धतीने आहे. बघा काय करायचं माहिती आहे काय, ज्यावेळेस आपण फवारणी मारतो किंवा पाणी देतो त्यावेळेस ब्लू कॉपर आणि मनोशील आणि प्रोपेक्स हे 3 पदार्थ वापरा. तुमच्या शेतामधला चमत्कार मी तुम्हाला आधी व्हिडिओ सांगला होता की शेतामध्ये फवारणी करा, तुमच्या शेतामध्ये चमत्कार. बघा मी या शेतामध्ये एक फवारणी केली होती, फक्त एकच फवारणी केली होती लास्टला, जे की दुसऱ्या याचा येचल्यानंतर तिसऱ्याच्या अगोदर.
मनोशील आणला होता अर्धा लिटर आणि ब्लू कॉपर आणि प्रोपेक्स. प्रोपेक्स काय करते माहिती आहे का, डायरेक्ट जे बोंडाळी येणार आहे किंवा बोंडाळीने जे आपलं घाटरू किंवा बोंड सडल्या जाते हे होणार नाही. आणि मनोशील हा शेंड्यामध्ये पॉवर सारखा ठेकून ठेवतो, बघू शकता तुम्ही. शेंडा हा तुम्हाला वाढीला दिसेल अजून पण, माझ्या डोक्याच्या कांद्या या लेवलला आहे, बघू शकता तुम्ही, डोक्याच्याच लेवलला आहे, तरी पण याची वाढ चालूच आहे अजून. प्रोपेक्स आणि मनोशील एवढा फायदा करतो जमिनीमध्ये. आपण जर शेतीमध्ये सारखं पाणी देत असेल तर नक्की एकदा मारा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा.